नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही आपण जर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करा, कारण व्यवसाय रिलेटेड असू द्या, ट्रॅव्हल ब्लॉग्स असू द्या किंवा रोजचं मोटिवेशन, सगळं आपल्याला Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये सातत्याने पाहायला मिळते. आणि आपण नेहमी माझ्या आजूबाजूला असणाऱ्या उद्योजकांना काय काय प्रश्न येतात त्यावर सोल्युशन देण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो. तर असाच एक प्रश्न आला की बऱ्याच आपल्या संस्थेमध्ये, संस्थेच्या बाहेर आजूबाजूला सुशिक्षित महिला आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, परंतु त्यांना चांगली अपेक्षित नोकरी मिळत नाही किंवा कुठला व्यवसाय करावा हे सुचत नाही. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे की महिलांनाच व्यवसायात अडचणी का येतात, का असं काय घडतं की महिला व्यवसाय करत असताना त्यांना निगेटिव्हिटी, नैराश्य, डिप्रेशन किंवा निवडलेला व्यवसाय योग्य आहे का, मी हा व्यवसाय पुढे नेऊ शकते का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये.
आता हे जे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवते याच्यात कुठलीही काल्पनिक गोष्ट नसते. माझ्या आजूबाजूला अवतीभोवती उद्योजकांना येणारे प्रश्न, सामान्य महिलांना येणारे प्रश्न, उच्च शिक्षित महिलांना येणारे प्रश्न, त्याच्या रिलेटेडच हे व्हिडिओ असतात, अगदी वास्तववादी व्हिडिओ असतात. तर चला, आज असा एक अनुभव मला सांगायचा आहे की एक महिला भगिनी माझ्याकडं आली, उच्च शिक्षित होती आणि खूप तणावात होती ती. कारण आपलं वैयक्तिक व्यावसायिक मार्गदर्शन जेव्हा असतं तर त्यावेळेस आपल्याकडं आपण कमीत कमी वीस पंचवीस महिलांना एका दिवसामध्ये मार्गदर्शन देतो की अगदी मार्केटिंग कशी करायची, व्यवसायामध्ये सकारात्मक कसं राहायचं, व्यवसाय वाढीसाठीचं मार्गदर्शन असतं आपलं. महिन्याला दर आठ महिन्याच्या एका आठवड्यामध्ये आपण ते घेतो. असाच एक महिलेचा, एका महिला भगिनीचा अनुभव होता की तणावग्रस्त दिसताना मी विचारलं की ताई काय झालंय तुम्हाला, तर नोकरी नाही, एक दोन वर्ष झाले, शिक्षण घेऊनही घरी आहे, खूप लाज वाटते स्वतःला की इतकी चांगली डिग्री मिळून पण आपल्याला अपेक्षित पगार मिळत नाही. तर मी विचारलं मग नोकरी का मिळत नाही? नोकरी मिळते पण पगार खूप कमी मिळतो, दहा बारा हजारच मिळतो. मग तू तुम्हाला अपेक्षित काय? मला पगार कमीत कमी वीस पंचवीस हजार तरी अपेक्षित आहे. माझ्या शिक्षणाचे ते खाली आल्यासारखं होतं आणि मला स्वतःला लाज वाटते इतक्या कमी पगारावर काम करण्याची. तर थोडंसं एक मनामध्ये प्रश्न आले. मग मी आपल्याच संस्थेतल्या एका महिलेचं उदाहरण दिलं की जे दहावी नापास आहे पण ती चांगल्या प्रकारे व्यवसाय करते, वडापावचं एक चांगल्या प्रकारे गाडी लावते, चांगलं उत्पन्न कमवते. मी तिला उदाहरण दिलं की अमुक अमुक महिला आहे तर वडापावच्या माध्यमातून अशा प्रकारे उत्पन्न कमवते, तिचं शिक्षण दहावी नापास आहे पण आज तिचं जर आर्थिक उत्पन्न पाहिलं तर तुला जो पगार मिळेल त्याच्यापेक्षा नक्कीच दुप्पट तिप्पट आहे. तर त्या महिलेने मला प्रश्न केला की म्हणजे मग तुमचं काय म्हणणं आहे, मी काय वडापाव विकू का? मग त्यावेळेस मला आश्चर्य याचं वाटलं की मग मी समजून सांगितलं की तुम्ही डिग्री जर मनाला लावून ठेवलं की मी इतकी शिकलेली आहे, मी खाली येऊ शकत नाही, मला इतकाच पगार पाहिजे, मग मला अपमान वाटतो, हे जर तुम्ही स्वतःला जर व्हायब्रेशन देत राहिले तर कधीच तुमच्या मनासारखी नोकरी मिळणार नाही. हे फास्ट डिजिटल युग आहे, इथं आता तर ए आयचं युग आलेलं आहे, रोबोटिक जाऊन ए आयचं युग आलंय. इथं सॉफ्टवेअर, वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारे डिजिटल पद्धतीने कामाला लोक ठेवले जातात. कालांतराने नोकऱ्या कमी होण्याचं प्रमाण होतंय. तर त्याच्यात जर ह्या स्पर्धेच्या युगात आपल्याला टिकायचंय तर मिळेल ती नोकरी हाताशी घ्यावी घरी बसण्यापेक्षा. कारण त्या ताईंना मी म्हणलं तुम्ही घरी किती दिवसापासून आहे? दोन वर्षापासून आहे. मग तुम्ही दोन वर्ष घरी बसून स्वतःचं नुकसान केलंय, पण तुम्ही दहा बारा हजाराची नोकरी केलेली नाही. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे की तुम्ही तीच जर नोकरी लावून धरलेली असती तर कदाचित तुमच्या अनुभवाने ते बारा हजार तुमचे वीस पंचवीस हजार झाले असते आणि तुम्ही काहीतरी करत राहिले असते, तुम्हाला डिप्रेशन आलं नसतं. कारण डिग्री ही कागदावरच असते, आपण तर म्हणू भिंतीवर चिटकवायलाच असते, पण तुमचा अनुभव आणि कौशल्य हे मायने करत असतं आयुष्यात पुढे जाण्यासाठी. की वडापाव विकणाऱ्या ताईंना इंग्लिश बोलता येत नाही, त्यांच्याकडे डिग्री नाही, पण हा त्यांच्याकडे बिझनेस कौशल्य आहे. तुम्हाला इंग्लिश बोलता येतं, तुमच्याकडे डिग्री आहे, पण तुमच्याकडे बिझनेस कौशल्य नाही आणि बाजारपेठेमध्ये मार्केटमध्ये स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठीचं स्किल तुमच्याकडे नाही. तर ताई तुम्ही सुधारणा करा आजपासून, मिळेल ती नोकरी घ्या. असं समजा की मला घरी बसून जे डिप्रेशन येतंय त्याच्यासाठी मला एखाद्या काउन्सिलरकडे जायची वेळ येते, मनाचं खच्चीकरण होतं, बाहेरच्यांचं ऐकावं लागतं, त्यापेक्षा दहा बारा हजार काय वाईट आहे. नाही मला त्याच्यामधून पेट्रोलचे अमुक जातील, तितके जातील, इतके जातील, असे कॅल्क्युलेशन केल्यानंतर म्हणलं पाच हजार तर मिळतील तुम्हाला, समाधान तर मिळेल, अनुभव तर होईल, वाया गेलेले दोन वर्ष तर तुम्हाला गिल्टी फिलिंग येणार नाही. मग त्या ताईंना अशा प्रकारे मी पटवल्यानंतर त्यांनी ते मान्य केलं. असाच आजूबाजूच्या बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो की बऱ्याच वेळा आम्ही कंपनीच्या काही काही ॲड टाकतो. आता एच आर ॲडमिनची आपली ॲड आहे किंवा आपल्याला एक स्टोअरसाठी एंट्रीसाठी महिला किंवा मुलगा पाहिजे, तर अशा वेळेस काही महिलांचे अगदी बी बी ए झालेले येतात आम्हाला रिझ्यूम, काहींचे एम बी ए झालेले येतात, काहींचे डिप्लोमा इंजिनियर झालेले येतात, पण गॅप पडलेला असतो शिक्षणाला दोन तीन वर्ष. अक्षरशः त्यांना जर आपण विचारलं M S C I T तुमचं अपडेटेड झालंय का, नाही आहे उत्तर येतं. तर मी तर सगळ्यांना सांगाल तुम्ही एक वेळेस दहावी नापास व्हा, बारावी नापास व्हा, पण M S C I T करा. काळाची गरज ओळखा, कारण M S C I T झालं तर तुम्हाला मेल करता येईल, तुम्हाला एंट्री करता येतील, ॲटलिस्ट तुम्हाला जवळच्या मॉलमध्ये काम मिळेल, बँकेमध्ये काम मिळेल. कारण आज काळाची मार्केटची गरज जी आहे तर एंट्री करणं येणं गरजेचं आहे, कॉम्प्युटर ज्ञान असणं गरजेचं आहे. तुमच्या डिग्री कितीही भारी असू द्या, बी ई असू द्या, बी बी ए असू द्या, बी सी ए असू द्या, कॉम्प्युटर सायन्स असू द्या, बी एस सी असू द्या, पण त्याला तुमचा गॅप पडलाय दोन तीन वर्ष, एक वर्ष तुम्ही जॉब केलेला नाही. डिग्री माझ्याकडे आहे, मी उच्च शिक्षित आहे हे मनाला तुम्ही समाधान मानले, पण काळाला काय पाहिजे, स्पर्धेच्या युगात काय पाहिजे, काळानुरूप काळानुरूप काय बदल केले पाहिजे, अपडेशन काय केलं पाहिजे, अपग्रेडेशन काय केलं पाहिजे, ते तुम्ही केलेलं नाहीये. तर प्लीज सगळ्या महिला भगिनींना, मुलांना, ज्यांना कोणाला वाटतंय मला नोकरी करायची, सगळ्यांना आज विनंती करते या व्हिडिओद्वारे M S C I T शिकणं गरजेचं आहे, अपडेटेड नॉलेज असावं.
खूप काही नाही जमलं तर ग्राफिक्स डिझाईनचा कोर्स करा. इलेक्शन काळामध्ये मला स्वतःला अनुभव आला, आजूबाजूला अनुभव आला, प्रचंड अव्वाचे सव्वा रेट वाढलेले होते क्रिएटिव्ह बनवण्याचे, ग्राफिक्स डिझाईनचे. ते जर तुम्ही शिकलेले असते तर तुम्हाला सीझनेबल धंद्यामध्ये लाखो रुपये कमावता आले असते. पण आमचं तिकडं लक्षच जात नाही. आम्ही फक्त आमच्या डिग्रीनुसार नोकऱ्या मागतोय. हे चित्र कुठंतरी बदललं पाहिजे. आणि महिलांनाच व्यवसायामध्ये निगेटिव्हिटी काय येते, हाही एक प्रश्न असतो की तुम्हाला घरचे डिवचताय की तू व्यवसाय टाकलाय, तू काही मिळवू शकली नाही, तुला फेल्युअर आलंय. बहिरे व्हा. तुम्हाला जर पुढे जायचंय तर कानाने बहिरे व्हा. थोडंसं एक गेंड्याचं कातडं राहू द्या. कोण काय बोलतंय, अपमान करतंय, तुम्हाला खच्चीकरण करतंय, याकडे लक्ष देऊ नका. नक्कीच व्यवसायात तुम्ही स- यशस्वी व्हाल. मी नेहमी सांगत असते, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. तुम्हाला जेव्हा जेव्हा अपयश आलं, मनासारख्या गोष्टी झाल्या नाही. आता मी इलेक्शनचं माझं उदाहरण देईल. मला बरेच जण सांगत होते उभं राहू नका, अपयश येईल, अमकं होईल, धमकं होईल. पण मला य- असं नव्हतं की मला यशस्वी होण्यासाठीच उतरायचं. मला अनुभव घ्यायचा होता त्या फील्डमधला आणि मला अपयश येऊ काही होऊ दे, पण अनुभव मायने करत होता. आणि ते फील्ड असं होतं की जिथं मी कमी होते. सगळ्या फील्डचा अनुभव आयुष्यामध्ये घेतला पाहिजे. कुठं स्वतःला वाटलं नाही पाहिजे की हे गोष्ट माझ्याकडून करायची राहिली इथं, अरे अमुक फील्डमध्ये महिला पुढे चाललाय, तमुक फील्ड महिलांनी काबीज केलंय, मग ह्या फील्डमध्ये मी का नाही करू, मग मी का करू नये, तर मग अपयशाचे करणं काय, आत्मनिरीक्षण, आत्मपरीक्षण करायचं आणि पुढं कसं जायचं यावर लक्ष जर दिलं तर नक्कीच कुठलाच व्यवसाय, कुठलंच क्षेत्र असं नाही की महिला तिथं काबीज करू शकत नाही, महिला तिथं यशस्वी होऊ शकत नाही. पण तुम्ही ठरवलं आणि लगेच यश मिळत नसतं. स्वतःला अभ्यास करायचा असतो, स्वतःला त्या व्यवसायाला वेळ द्यायचा असतो, अपयश अपमान पचवायचा असतो, गिळवायचा असतो, पेशन्स वाढवायचे असतात, सहनशीलता वाढवायची असती. कुठल्याही व्यवसायामध्ये जमवास व्हायला तीन वर्षाचा काळ लागतो. लगेच पी हळद हो गोरी असं होत नसतं. म्हणून सगळ्यांनी संयम धरा आणि विशेषतः महिलांनी पेशन्स ठेवा. कोण काय म्हणतं याकडे लक्ष नाही दिलं नक्कीच तुम्ही व्यवसायामध्ये यशस्वी व्हाल. अजूनही काही प्रश्न असेल या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. संस्थेचं सदस्यत्व घ्या, आमच्या एस एम बी एस फॅमिलीचे मेंबर व्हा. अजूनही वेळ गेलेली नाहीये. अं, संस्थेच्या नंबरला मेसेज करा. गुगल फॉर्मही तुम्ही भरू शकता. तुम्हाला फॉर्म पाठवल्यानंतर तुम्ही प्रिंट काढून तो फॉर्म भरून फोटोही पाठवू शकता. सगळ्यांना विनंती आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, S M B S family member व्हा. तेव्हा संस्थेचा नंबर एकदा रिपीट करते, पंच्याण्णव अकरा एकोणनव्वद छत्तीस एकोणसाठ. धन्यवाद.